मित्रो, आज आपण आलेलो होतो नागपुरातील सक्करदरा बुधवार बाजारमध्ये आणि आज आपण बघणार आहोत नागपुरात मिरचीचे काय रेट सुरू आहे आणि याच्यात स्पेशल राहणार आहे आपली bhiwapuri mirchi. तर त्या भिवापुरीमध्ये पण दोन प्रकार येतात, एक C5 Bhiwapuri आणि एक साधी भिवापुरी, त्याला जांभूल घाटी भिवापुरी असे सुद्धा म्हणतात. तर ते आपण बघणार आहोत आणि market मध्ये आता काय रेट सुरू आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर मित्रो, ही आहे मिरची भिवापुरी, C5 Bhiwapuri म्हणतात याला आणि याच्या आता सध्या 160 रुपये किलो प्रति किलो असं रेट सुरू आहे. आपल्याला बाजारामध्ये याची किंमत थोडं जास्त कमी पण भेटू शकते, परंतु जी बाजाराची अवस्था असते त्यामध्ये मिक्स प्रकार खूप जास्त असतो. आणि आपण ज्या दुकानात आला आहो गायधनी मिरची भंडारमध्ये, इथे प्युअर माल म्हणजे प्युअर प्रकारचे क्वालिटी दिली जाते, म्हणजे कोणतीच फसवणुकीचे काम नसते, म्हणून इथे जो रेट असतो तो फिक्स असतो. आणि हे C5 160 रुपये प्रति किलो आहे bhiwapuri mirchi. याची तुम्ही क्वालिटी बघा, खूप छान अशी क्वालिटी आहे याची. सोबत तुम्हाला जर खायला मीडियम फिक्कं पाहिजे असेल, म्हणजे मीडियम पाहिजे, तिखट नाही पाहिजे, तर तुम्ही हे C5 Bhiwapuri prepare करू शकता. परंतु तुमचं जर खाणं हे तिखट असेल तर त्याच्यात तुम्हाला तेजा मिरची ही टाकावी लागेल. जर तुम्ही ही 3 किलो घेता मिरची, त्यामध्ये 1 किलो ही teja mirchi टाकणं भाग आहे. एक गोष्ट याच्यात हे सुद्धा आहे की आपल्याला जी भिवापुरी असते ती फिक्की असते, याची लालपणा येत नाही, तर त्यासाठी तुम्हाला पटना किंवा बेडगी ही मिरची टाकणं गरजेचे आहे. याच्याने भाजी ही लालसर येते. ही पटना आता 240 रुपये किलो आहे आणि ही 240, दोन्ही 240 रुपये किलो चालू आहे. ही बेडगी आहे आणि ही पटना आहे. याची तुम्ही क्वालिटी बघा आणि याची ही दोन्ही पटना आहे. हा, आणि हे आमचे कस्टमर आहे इकडचे. तर तुम्हाला लाल पण पाहिजे असेल तर त्याच्यात तुम्हाला 1 किलो बेडगी टाकणं भाग आहे. याच्यात पण तेजा पण टाकायची असेल तर तेजा टाकू शकता 1 किलो तिखटपणासाठी, किंवा लाल पण अजून पाहिजे असेल तुम्हाला तर 1 किलो पटना मिरची टाकणं गरजेचं आहे. ही 240 रुपये किलो चालू आहे. आणि बेडगी मिरची आता सध्या इथे दिसत नाही मला, पण जर दिसली तर मी तुम्हाला दाखवतो समोरच्या याच्यात.
मित्र हो, तुम्ही जे आज स्क्रीनवर बघत आहात मिरची, ती सुद्धा C5 Bhiwapuri आहे. आणि ही जे मिरची आहे, हे लहान फळ म्हणतात त्याला, लहान फळ ना, लहान फळ म्हणतात, म्हणजे ही लहान असते थोडीशी आणि ही थोडीशी लालसर दिसून आली तुम्हाला. याची क्वालिटी तुम्ही बघाल तर, आणि याचे रेट सध्या आता 180 रुपये प्रति किलो चालू आहे. ही सुद्धा C5 Bhiwapuri मिरचीच आहे. नंतर आपण ही जी मिरची बघून राहिलो ही आहे जांभूळ घाटी भिवापुरी. हे बघा, ही जी मिरची तुम्ही बघून राहिले ही जांभूळ घाटी भिवापुरी मिरची आहे आणि याची तुम्हाला रेट 200 रुपये प्रति किलो या हिशोबाने भेटेल. याची क्वालिटी तुम्ही बघा, ही सुद्धा खायला फिकीच असते आणि तुम्हाला जर तिखट खायचे असेल तर तेजा तुम्ही टाकू शकता. ही बघा तेजा मिरची आहे, ही बारीक दिसायला दिसते आणि याचे आता सध्या रेट चालू आहेत तेजा डिलक्सचे 200 रुपये प्रति किलो. त्यानंतर ही तुम्ही मिरची बघू शकता, ही फुलकट आहे, ही आहे C5 Bhiwapuri. याच्या ज्या दांड्या आहेत त्या तोडलेल्या आहे. हे तुम्हाला 240 रुपये प्रति किलो भेटेल. ही जांभूळ घाटी आहे भिवापुरी, ही सुद्धा 240 रुपये किलो पडेल. त्याच प्रकारे तुम्हाला या दुकानात मिरच्याची खूप सारी क्वालिटी आणि मिरच्याचे प्रकार दिसून जाईल. ही आहे अर्निमा मिरची, हे 220 रुपये प्रति किलो आहे. याची पण क्वालिटी बघा तुम्ही. त्यानंतर ही वाली आरमोरी तेजा, ही 220 रुपये किलो आहे. या दुकानात तुम्हाला राई, धनिया, हळद, वायगावची या प्रकारे मेथी वगैरे सगळं मिळून जाईल. तर याची तुम्ही रेट इथे स्क्रीनवर बघू शकता, प्रति किलो रेट आहे. हळदमध्ये पण दोन प्रकार आहे यांच्याकडे, तीन प्रकार आहे हळदाचे. मित्र हो, गायधनी मिरची बाजारचा हा तुम्हाला ॲड्रेस आहे आणि त्यांचा नंबर जो आहे हा 8888678528. समय गायधनी म्हणून ओनर आहे यांचे, तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि यांचा ॲड्रेस जो आहे 75-2 सोमवारी क्वार्टर nagpur. या चौकातून तुम्ही डायरेक्टली सरळ बघाल तर हा दुकान तुम्हाला दिसेल, एकदम कॉर्नरवर आहे. एक रोड हा इकडे जातो, त्यानंतर दुसरा रोड जातो इकडे. तर हे जे दुकान आहे हे डायरेक्टली इथून सरळ दिसेल तुम्हाला गायधनी मिरची बाजार. तुम्हाला मिरचीचे खूप सारे ढीग पण दिसेल.
तर मित्र हो, आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. आणि गायधनी मिरची बाजारला तुम्ही याल तर जो आज मी रेट सांगितला आहे त्या रेटला घेऊन नको या, कारण इथला जो रेट असतो तो नेहमी कमी जास्त होत असतो. तर त्या गोष्टीची तुम्ही जाणीवपूर्ण खात्री करून याल. Okay, bye, take care.